व्हिडिओ कसे करायचे सांगा मला तुम्ही, तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो. आता म्हणजे असं झालं ना, कसे पण व्हिडिओ करा, काही लोक त्याला नावं ठेवणार म्हणजे ठेवणार, हो की नाही. काही लोकांना आहे ना भांडणाची व्हिडिओ म्हणजे एवढे आवडीनं बघतात ना ते की मागं ते व्हिडिओ करू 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 ही कुठं काय बोलली, ती कुठं काय काय बोलली, मागं हे करू करू व्हिडिओ बघते ना. आणि त्यांना भांडणाच्या व्हिडिओमध्ये लय रस, मग तिथं कमेंट टाकते ना एखादी वाईट साईट. आणि आपण किती पण चांगले व्हिडिओ करा, ठीक आहे, आम्ही आम्ही भांडणाचे व्हिडिओ टाकले, मग आता नाही हे चला ना व्हिडिओ चालणार तर मग करावंच लागतंय तसं पण. होय, मी इथं कोणाला काही हे नाही देत की हे भांडणाचे व्हिडिओ करतात किंवा ते करतात, तसं नाही बरं का भावना बहिणी. कारण की पब्लिकला जे आवडतंय ते टाकावं लागतंय, आहे की नाही, खरे का खोटे भावना बहिणी. तर मी बरेच दिवस झाले व्हिडिओ काय मी आपले स्वयंपाकाचे व्हिडिओ नव्हते दाखवत, कारण की त्याच्यामध्ये पण आहे ना असे काही पण घाण घाण कमेंट टाकायचे बरं का, हे असंच करती तसंच करती, म्हणून मी ते पण बंद केले. भाकरी कोडशाचे जे व्हिडिओ आपले संध्याकाळचे सकाळचे बेताचे व्हिडिओ, मग मी दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला, त्याच्यावर एक जणीनं मला कमेंट टाकली की तुझ्या अंगावरचा गाऊन बघ आणि रोज रोज मटन चिकन खाते. आणि तर मला एवढं विचारायचं ह्या बाईला, कोण आहे मला नाही माहीत आहे, की बुवा माझ्या अंगावरच्या गाऊनचा आणि त्या मटन चिकनचा काय संबंध काय, काय म्हणजे नेमकं काय आहे, काय कोण्या पुस्तकात लिहिलेलं आहे का की जी जी व्यक्ती गाऊन घालती तिनं मटण नाही खावा किंवा जी मटण खाती तिनं गाऊन नाही घालावं, असं काही आहे का? का मला वाटतं हिला माया मॅक्सीची समजा गाऊनचं धुणं म्हणजे गाऊनचं माया पाणी धुवून प्यायचं वाटतं तिला, त्याच्यामुळे तिला मग गाऊन किंवा मा मॅक्सी लयच आवडायला लागली. होय, तिला कुठं कुठंच तिचं लक्ष गेलं नाही. सगळ्या जणांनी मला एवढे छान छान कमेंट टाकले तर तिचं कुठं लक्ष गेलं नाही आहे. अंधारामध्ये मी स्वयंपाक करते इथं, पण तिचं गाऊनवर बरं लक्ष गेलं आहे मायावाल्या, गाऊन कसा आहे अंधारामध्ये हिला बरं दिसला गाऊन कसा आहे मायावाला तो. होय, हां, म्हणजे कसे लोक भांडणं बहिणं हे यांना हे तेच लोक ते यांची जे लोक नाही का खोटी मारून सैना चांगली मारून जातात, खोटं बोलून सैना खोटं बोला रिटर्न बोला, जे काही लोक नाही का मी त्यांना कधी म्हणजे काही बोलणारच नाही, कारण की आपला गरज नाही कोणाला बोलायची. लोक त्याच गुणाचे तिथं, खऱ्याच्या जमान्यात खराच जमाना नाही हो, सगळं खोटं चालू इथं. खोटं दाखवा डॉलर कमवा, तुम्ही जेवढं खोटं दाखवताना तेवढं तुम्ही डॉलर कमवता, हो की नाही भांडण बहिणू, अशी गोष्ट आहे. आता मी जर एकच मुद्दा जर धरून चालले असते समजा, एवढं आम्हाला काही लोकांनी समजा सात आठ जणांनी येऊन सैन दादागिरी केली, आम्हाला हानमार केली, तर मी महिना दोन महिने तेच मुद्दा धरला असता, धरला असता का नसता भावांनो? कारण की रिअलमध्ये आमच्यासोबत मारामारी झाली, आमच्या तुम्हाला आम्हाला एवढा मानसिक त्रास, शारीरिक त्रास. दाजीला तर तुम्ही बघितलं दुसऱ्या दिवशी चक्कर आल्या, दाजी पडली चक्कर येऊन, दाजीला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ लागला होता. हां, आम्ही मी दोन दिवस भाकरी नाही खाल्ल्या भावांनो बहिणींनो, सांगा तुम्ही. मग जर समजा एवढं म्हणजे हेच जर मी महिनाभर दोन महिने चाललं असतं तर हां तेच तेच मुद्दा भांडणाचा. मी ते सगळं विसरून सैना याचे व्हिडिओ टाकते, कॉमेडीचे व्हिडिओ टाकते किंवा स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते की बाबा आपल्या व्हिडिओमधून कोणीही दुखावल्या नाही गेलं पाहिजे किंवा समोरचा डिप्रेशन नाही डिप्रेशनमध्ये नाही गेला पाहिजे. मी हे सगळं विसरून सैना तुम्हाला हसवायचा प्रयत्न करते. तर काही असे निर्लज्ज लोक असतात ना की तिथं पण यांना काड्या करायची, काड्या करणार हे लोक. कमाल वाटते मला हे समजा नाही व्हिडिओ कसे करात, काय काय करू सांगा भावांनो बहिणींनो. हां चांगले आता भाकरी कोड्याचे व्हिडिओ केले तिथं पण तुम्ही नावं ठेवायला म्हणले काय काय सांगा ना. हा जर समजा एखादा काय नाटक व्हिडिओ नाटकचा व्हिडिओ केला असता, भांडणाचा व्हिडिओ केला असता तर मी तिथं काय म्हणत नाही बरं का, तिथं मी कधीच बोलत नसते की आपलं आपल्याला कोणी काय बोलले काय नाही. पण जर आपण जर चांगलं करायला स्वयंपाक करायला लागलो तर तिथं पण तुम्ही स्वयंपाक न बघता महा गाऊन बघताय. मग हिला मला असं वाटायला हिला महा गाऊन धुवून ना तिला पाणी प्यायचंय, मग हिला पाणी प्यायची लय गरज आहे. हे असेच वाटतंय लोकांचे याचे त्याचे गाऊन किंवा चड्ड्या जे काय आहे ना ते धुवून सही ना पिती, तिला करमतच नाही समजा ते धा धुवून धुवून प्यायल्याशिवाय, तिची लायकीच ती. मला एवढंच सांगायचं की बाबा दुसऱ्याच्या अंगावरचे गाऊन बघण्यापेक्षा किंवा दुसऱ्याच्या अंगावरचे कपडे बघण्यापेक्षा आपलं स्वतःचं चरित्र बघितलं पाहिजे, काय आहे आपण काय आहे आणि काय नाही, नंतर लोकाला नाव ठेवलं पाहिजे. होय भावांनो बहिणींनो, असं नाही की नाव ठेवू लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. जेव्हा आपण दुसऱ्याकडे एक बोट करतो ना तेव्हा हे चार बोट आपल्याकडे असते तर, हो की नाही भावांनो बहिणींनो. ती कमेंट अजून पण आहे त्याच्यामध्ये, वाटलं तर तुम्ही जाऊन बघा. आणि मी त्या कमेंटला उत्तर पण दिलं आहे तिला की तुला काय माया गाऊनचं धुवून पाणी प्यायचं आहे का, ती उत्तर पण दिलं आहे मी तिला. संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ येतो. म्हणजे कशी नीचता यायच्यावाली, किती घाणेरडे लोक. आता तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो मी काय करू, व्हिडिओ करू का नको सांगा. खोटे नोटे नाटे लोक इथं लाखोनी डॉलर कमवते तर तेच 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 एकच मुद्दा चार पाच महिने चलिवते तर किंवा नऊ महिने चलिवतात, लेकरं कोणी फायदा हुस्तर चलिवते तर. होय यांना त्यांचे व्हिडिओ पटणार आवडणार, पण आमच्यासारख्याचे व्हिडिओ म्हणलं ना भाकरी कोड्या जर दाखवायला संध्याकाळच्याला भाकरी कोड्याच का तुम्ही सांगा भावना बहिणो. आ गावाकडे इतकी थंडी राहते ना, गा इतकी थंडी राहते मरणाची की बाबा चला मी म्हणते की चला बाबा काही तायाचे मला कमेंट आलते की ताई प्लीज संध्याकाळच्या जे तुम्ही स्वयंपाक करताय बेत करताय आम्हाला त्याचे व्हिडिओ आवडते टाकी जा, म्हणून मी एक प्रयत्न केला. पण त्याच्यातच तुम्ही हमी का त्याच्यातच तुम्ही एक हे काढणार म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. मग काय करायचं डबल, मग तुम्हीच आम्हाला हे करताय नाव उठवताय की तुम्ही भांडणाचे व्हिडिओ टाकताय भांडणाचे व्हिडिओ टाकताय. पण हे लोक त्याच कामाचे आहेत भावना बनून, कारण की यांना भांडणं बघायची, यांना लोकांची कुचनिंदी बघायची, यांना सवय झालेली असते.
हो की नाही? भांडणं करायला किंवा ते जे खोटे नाटे व्हिडिओ दाखवत मी त्यांना कधी बोलणार नाही, कारण की इथं लोकांना तेच पटतंय आणि जे आवडतंय का तेच टाकणार समोरचं. मी पण उद्या आता भांडणाचेच व्हिडिओ सुरू करते, खोटे नाटे ते पटते ना तुम्हाला, मग त्याच्यावर काही कमेंट टाका, मला नाही फरक पडत. सांगा आता भावंड बहिणो, आपल्याला कधी होत नाही हो हे खोटं नाटक करायचं म्हणलं तर हसाय येते आणि होत पण नाही आहे असं. चार चार आणि पाच पाच महिने किंवा नऊ नऊ महिने तेच नाटक करा, नाही होत आहे मला. सांगा भावंड बहिणा तुम्हीच काय करू सांगा, सोडू का व्हिडिओ, सोडून देऊ का बंद करू व्हिडिओ? बाय सगळ्यांना भावंड बहिणो.